महेश्वरी गुरुदेव. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा निंतूर. मी आज एक मराठीची क कविता म्हणून दाखवणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे या काळाच्या भाडावरती. या काळाच्या भाडावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराचा यत्न करी, सूर्यफुलाच्या फुलवी बागा उजेड द्यावा घरोघरी. नाच वाहत वाहत येतो समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. वा काट्यांमधल्या वाटांमधून चालत जातो पुढे पुढे, या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झडा झडा उन्हाच्या सरुनी जातील वाहत येईल पानकळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. क अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट, कणाकणाला उजेड देऊन उजेड धरेचे दिव्य ललाट. झ डोंगर सागर फत्तर यांना देई तू पानकळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाडावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. धन्यवाद.